नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. इंदूरच्या नवविवाहित जोडप्याचं, राजा आणि sonam raghuvanshi यांचं मेघालयमधील बेपत्ता प्रकरण आता एका नव्या आणि धक्कादायक वळणावर पोहोचलं आहे. ज्या प्रकरणाने देशभरात खळबळ माजवली, त्या प्रकरणात आता काही आश्चर्यकारक खुलासे झाले आहेत. raja raghuvanshi यांच्या हत्येचं रहस्य उलगडत आहे आणि sonam raghuvanshi यांच्याबाबत एक सनसनाटी माहिती समोर आली आहे. मेघालय पोलिसांनी तीन संशयितांना अटक केली आहे आणि एका महिलेची आत्मसमर्पणाची बातमी समोर आली आहे. पण यात सर्वात मोठा प्रश्न आहे, सोनम जिवंत आहे की नाही आणि या प्रकरणामागचं खरं सत्य काय आहे? चला, या थरारक कहाणीत खोलवर डोकावूया. भाग 1, स्वप्नाळू हनीमूनचं भयानक वास्तव. 11 मे 2025, इंदूरच्या पलासिया परिसरातील मध्यमवर्गीय कुटुंबातील raja raghuvanshi, वय 29 आणि sonam raghuvanshi, वय 24 यांनी लग्न केलं. राजा एक यशस्वी वाहतूक व्यावसायिक आणि सोनम एक उत्साही आणि स्वप्नाळू तरुणी यांनी त्यांच्या हनीमूनसाठी मेघालयच्या निसर्गरम्य सौंदर्याची निवड केली. 20 मे रोजी ते मेघालयच्या मावलाखियात गावात पोहोचले. त्यांनी एक स्कूटर भाड्याने घेतली आणि नॉनगिन्नाथ गावातील प्रसिद्ध लिव्हिंग रूट ब्रिज पाहण्यासाठी 3000 पायऱ्या उतरल्या. त्यांनी शिपारा होमस्टेमध्ये रात्र काढली. पण 23 मे रोजी सकाळी चेकआउट करून ते निघाले आणि त्यानंतर ते कायमचे बेपत्ता झाले. 24 मे रोजी त्यांची भाड्याची स्कूटर सोहारारीम गावात रस्त्याच्या कडेला लावारीस अवस्थेत सापडली. त्यांच्याकडील सामान, सोनमचा पांढरा शर्ट, पॅन्ट्रा 40ची गोळ्यांची पट्टी, मोबाईलचा LCD स्क्रीनचा तुकडा आणि राजाच्या मनगटावर स्मार्ट वॉच हे सर्व तिथे आढळले. पोलिसांना माहिती मिळाली आणि त्यांनी तपास सुरू केला, पण आठवडाभर काहीच मिळालं नाही. आणि मग 2 जून 2025 रोजी वैसावडॉंग धबधब्याजवळच्या खोल दरीत raja raghuvanshi यांचा अर्धवट कुजलेला मृतदेह सापडला. त्याच्या उजव्या हातावरील राजा असा टॅटू पाहून त्याच्या नातेवाईकांनी त्याची ओळख पटवली. पोलिसांनी याला खून असल्याचं जाहीर केलं. पण सोनम कुठे होती? भाग 2, पोस्टमॉर्टम अहवाल आणि भयावह सत्य. पोस्टमॉर्टम अहवालाने या प्रकरणाला आणखी गूढ बनवलं. राजाच्या शरीरावर खोल जखमा आढळल्या, ज्या स्थानिक दाओ म्हणजे पाटी सारख्या धारदार हत्याराने केल्या गेल्या होत्या. त्याच्या डोक्यावर आणि छातीवर एकूण 12 वार झाले होते, ज्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी प्रचंड वेदना सहन केल्या असतील असा अंदाज आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्याच्याकडील मौल्यवान वस्तू, सोन्याची अंगठी, सोन्याची साखळी, डायमंड ब्रेसलेट आणि पर्स गायब होत्या. पोलिसांना घटनास्थळी एक नवीन पाटी सापडली, जी केवळ या हत्येसाठी वापरली गेली असावी असा संशय आहे. याशिवाय राजाचा मोबाईल फोन आणि एक तुटलेली स्मार्टवॉच देखील सापडली. ईस्ट खासी हिल्सचे पोलीस अधीक्षक विवेक सायम यांनी सांगितलं, आम्ही राजाचा मोबाईल फोन आणि हत्येसाठी वापरलेलं हत्यार सापडला आहे. यात काही शंका नाही की हा खून आहे. आता आम्हाला हत्येचं कारण शोधायचं आहे. पण जर ही लूट होती तर सोनम का बेपत्ता आहे? ती जिवंत आहे की तिचंही भयानक अंत झाला आहे?
भाग 4, बांगलादेश कनेक्शन आणि अफवा.
या प्रकरणात एक धक्कादायक वलन आलं आहे, बांगलादेशी संशयास्पद कनेक्शन. सोनमचे भाऊ गोविंद आणि राजाचे भाऊ विपिन यांनी असा दावा केला आहे की सोनमचं अपहरण झालं असावं आणि तिला बांगलादेशात मानवी तस्करीसाठी नेण्यात आलं असावं. मेघालयच्या सोहरा परिसराचा काही भाग बांगलादेशच्या सीमेला लागून आहे आणि या भागात यापूर्वी मानवी तस्करीच्या घटना घडल्या आहेत. विपिन यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. जिथे राजाचा मृतदेह सापडला तिथे पोलिसांनी दोनदा तपासणी केल्याचं सांगितलं, पण काहीच सापडलं नाही. जर त्यांनी नीट तपास केला असता तर राजाचा मृतदेह लवकर सापडला असता. सोशल मीडियावर या प्रकरणाबाबत अनेक अफवा पसरत आहेत. काही एक्स पोस्ट्स दावा करतात की स्थानिक टोळ्या या हत्येमागे असू शकतात, ज्या पर्यटकांना लक्ष्य करतात. एका पोस्टमध्ये असा संशय व्यक्त करण्यात आला आहे की स्थानिक पोलिसांना या टोळ्यांची माहिती आहे, पण ते कारवाई करत नाहीत. या अफवांमुळे तपासावर दबाव वाढला आहे. याशिवाय स्कूटर भाड्याने देणाऱ्या व्यक्तीवरही संशय व्यक्त करण्यात आला आहे, पण त्याच्यावर कोणतेही ठोस पुरावे सापडलेले नाहीत. डॅश. भाग 5, नवीनतम घडामोडी, एक धक्कादायक खुलासा. आणि आता या प्रकरणात एक धक्कादायक वळण आलं आहे. 9 जून 2025 रोजी मेघालय पोलिसांनी या प्रकरणात तीन संशयितांना अटक केली आहे आणि एका महिलेचं आत्मसमर्पण झालं आहे. मेघालयचे मुख्यमंत्री कॉनरॅड संगमा यांनी ट्विट करून याची पुष्टी केली. raja raghuvanshi हत्या प्रकरणात मेघालय पोलिसांनी 7 दिवसात मोठी कामगिरी केली आहे. मध्य प्रदेशातील तीन हल्लेखोरांना अटक झाली आहे आणि एका महिलेचं आत्मसमर्पण झालं आहे. पण सर्वात मोठा खुलासा म्हणजे sonam raghuvanshi जिवंत आहे. तिला उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथे ताब्यात घेण्यात आलं आहे आणि तिच्यावरच तिच्या पतीच्या हत्येचा आरोप आहे. sonam raghuvanshi, जी गेल्या 2 आठवड्यांपासून बेपत्ता होती, तिने 9 जून रोजी सकाळी तिच्या कुटुंबाला फोन केला. तिने सांगितलं की ती गाझीपूरमध्ये आहे आणि तिच्या कुटुंबाने तातडीने पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि आता तिच्यावर raja raghuvanshi यांच्या हत्येचा आरोप आहे. मेघालय पोलिसांनी सांगितलं की सोनमसह तीन अन्य संशयित, जे मध्य प्रदेशातील आहेत, यांनी मिळून या हत्येचा कट रचला होता. पण प्रश्न हा आहे, हा कट का रचला गेला? यामागचं कारण काय होतं? पोलीस सूत्रांनुसार सोनमने तिच्या तपासादरम्यान काही धक्कादायक खुलासे केले आहेत. तिने दावा केला आहे की ती आणि राजा यांच्यात वैवाहिक जीवनात काही मतभेद होते आणि ती या नात्यातून बाहेर पडू इच्छित होती. पण तपास अधिकारी यावर पूर्ण विश्वास ठेवत नाहीत. त्यांचा संशय आहे की यामागे मोठा आर्थिक कट असू शकतो, कारण राजाच्या कुटुंबाचा वाहतूक व्यवसाय लाखोंचा आहे. याशिवाय सोनमच्या काही मित्रांचा यात सहभाग असल्याचा संशय आहे, ज्यांना पोलिसांनी अटक केली आहे. मेघालय पोलिसांनी सांगितलं की सोनमने गाझीपूरला पळून जाण्यापूर्वी ती मेघालयमधील एका गावात लपून बसली होती. तिथे तिला स्थानिक टोळ्यांनी मदत केली असावी असा संशय आहे, पण या टोळ्यांचा बांगलादेशशी संबंध आहे की नाही याबाबत पोलिसांनी कोणतीही पुष्टी केलेली नाही. सोनमच्या अटकेनंतर तिच्या कुटुंबाने आणि राजाच्या कुटुंबाने यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सीबीआय तपासाची मागणी कायम ठेवली आहे आणि त्यांचा दावा आहे की सोनम एकट्याने हा कट रचू शकत नाही. डॅश. भाग 6, यापूर्वीच्या समान घटना आणि स्थानिक प्रभाव.
मेघालयच्या सोहरा परिसरात यापूर्वीही अशा रहस्यमय घटना घडल्या आहेत. 2023मध्ये एका पर्यटकाचा मृतदेह याच परिसरात सापडला होता आणि त्याच्याकडील मौल्यवान वस्तू गायब होत्या. 2021मध्ये एका तरुणीचं अपहरण झाल्याची नोंद झाली होती आणि ती कधीच सापडली नाही. यावर्षी हंगेरीचा पर्यटक पुस्कास झोल्ट याचा मृतदेह लिव्हिंग रूट ब्रिजला भेट देण्यासाठी गेल्यावर 12 दिवसांनी सापडला. या सर्व प्रकरणांमध्ये एक समान धागा आहे: लूट, हिंसा आणि बांगलादेश सीमेशी जवळीक. स्थानिकांचं म्हणणं आहे की या भागात काही टोळ्या सक्रिय आहेत, ज्या पर्यटकांना लक्ष्य करतात. मेघालय टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे संचालक ॲलन वेस्ट खारकोंगर यांनी या घटनेचा निषेध केला आहे. त्यांनी सांगितलं, सोहरासारख्या शांत ठिकाणी असा गुन्हा घडणं दुर्दैवी आहे. जर अशा घटना पुन्हा घडल्या तर पर्यटनावर परिणाम होईल. पण स्थानिकांनी तपासात खूप सहकार्य केलं आहे, असं पोलीस अधीक्षक विवेक सायम यांनी सांगितलं. स्थानिक आणि बचाव पथकांमुळे आम्ही 150 चौरस किलोमीटर क्षेत्र शोधू शकलो, असं ते म्हणाले. डॅश. भाग 7. नवीन पुरावे आणि तपासाची दिशा. सोनमच्या अटकेनंतर पोलिसांनी तपासाला गती दिली आहे. तपासादरम्यान पोलिसांना सोनमच्या मोबाईल फोनमधील काही संदेश सापडले आहेत, ज्यात तिने तिच्या काही मित्रांशी या हत्येच्या योजनेबाबत चर्चा केल्याचा संशय आहे. याशिवाय गाझीपूरमधील एका स्थानिक व्यक्तीने पोलिसांना सांगितलं की सोनमने तिथे एक छोट्या लॉजमध्ये 2 दिवस मुक्काम केला होता. तिथे ती एकटीच होती आणि तिच्याकडे फारसं सामान नव्हतं.
पोलिसांनी अटक केलेल्या तीन संशयितांपैकी एक व्यक्ती ही सोनमचा जवळचा मित्र आहे असा दावा आहे. या व्यक्तीने मेघालयमधील स्थानिक टोळ्यांशी संपर्क साधला होता असा संशय आहे. पण या टोळ्यांचा बांगलादेशाशी संबंध आहे की नाही याबाबत पोलिसांनी कोणतीही पुष्टी केलेली नाही. याशिवाय पोलिसांना एक नवीन CCTV footage मिळाला आहे, ज्यात सोनम एका अनोळखी व्यक्तीसोबत गाझीपूरच्या रेल्वे स्टेशनवर दिसत आहे. हे फुटेज तपासाला नवीन दिशा देऊ शकतं. मेघालय पोलिसांनी सांगितलं की ते आता सोनमच्या बँक खात्यांचा आणि तिच्या मोबाईल फोनच्या कॉल रेकॉर्डचा तपास करत आहेत. त्यांना संशय आहे की या हत्येमागे आर्थिक कारण असू शकतं. राजाच्या कुटुंबाचा वाहतूक व्यवसाय हा लाखोंचा आहे आणि सोनमला यातील काही हिस्सा हवा असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. पण सोनमने या आरोपांचा इन्कार केला आहे. तिचं म्हणणं आहे की ती स्वतःच्या जीवाला धोका असल्याने पळून गेली होती. भाग 8. कुटुंबियांचा आक्रोश आणि CBI तपासाची मागणी. राजाच्या अंत्यसंस्कारादरम्यान त्याच्या कुटुंबियांनी पोस्टर लावले होते, ज्यावर लिहिलं होतं, "मी मेलो नाही, मला मारलं गेलं." ही हृदयद्रावक हाक आहे न्यायाची. राजाचे भाऊ विपिन आणि सोनमचे भाऊ गोविंद यांनी CBI तपासाची मागणी केली आहे. त्यांचा दावा आहे की स्थानिक पोलिसांनी सुरुवातीचे 8 दिवस गंभीरपणे तपास केला नाही. जर पोलिसांनी वेळेत कारवाई केली असती तर कदाचित सोनम सापडली असती, असं विपिन म्हणाले. याशिवाय त्यांनी सोनमच्या अटकेवरही संशय व्यक्त केला आहे. सोनम एकटीने हे सर्व करू शकत नाही, यामागे मोठा कट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. राजाच्या कुटुंबाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून CBI तपासाची मागणी केली आहे. त्यांनी या पत्रात स्थानिक पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत आणि त्यांचा दावा आहे की पोलिसांनी काही पुरावे लपवले असावेत.
मेघालयचे मुख्यमंत्री कॉनरॅड संगमा यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी सांगितलं, ही एक दुर्दैवी घटना आहे. मेघालय नेहमीच पर्यटकांसाठी सुरक्षित ठिकाण राहिलं आहे. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत की या प्रकरणात न्याय मिळेल. भाग 9, निष्कर्ष आणि अनुत्तरित प्रश्न. इंदूर दाम्पत्याचं हे प्रकरण एक थरारक कादंबरीसारखं आहे, रहस्य, धोका आणि अनुत्तरित प्रश्नांनी भरलेलं. sonam raghuvanshi यांच्या अटकेने या प्रकरणाला एक नवीन वळण मिळालं आहे, पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. राजाची हत्या का झाली? सोनमने खरंच हा कट रचला का? यामागे आर्थिक कारण आहे की वैयक्तिक वैमनस्य? आणि सर्वात महत्त्वाचं, मेघालयच्या निसर्गरम्य परिसरात असा भयानक गुन्हा कसा घडला? या प्रकरणात नवीन माहिती मिळताच आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू. पण तुम्हाला काय वाटतं, सोनम खरंच दोषी आहे का, की ती स्वतःच्या जीवाला धोका असल्याने पळून गेली? यामागे मोठा कट आहे का? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
पोलिसांनी अटक केलेल्या तीन संशयितांपैकी एक व्यक्ती ही सोनमचा जवळचा मित्र आहे असा दावा आहे. या व्यक्तीने मेघालयमधील स्थानिक टोळ्यांशी संपर्क साधला होता असा संशय आहे. पण या टोळ्यांचा बांगलादेशशी संबंध आहे की नाही याबाबत पोलिसांनी कोणतीही पुष्टी केलेली नाही. याशिवाय पोलिसांना एक नवीन CCTV footage मिळालं आहे, ज्यात सोनम एका अनोळखी व्यक्तीसोबत गाझीपूरच्या रेल्वे स्टेशनवर दिसत आहे. हे फुटेज तपासाला नवीन दिशा देऊ शकतं. मेघालय पोलिसांनी सांगितलं की ते आता सोनमच्या बँक खात्यांचा आणि तिच्या मोबाईल फोनच्या कॉल रेकॉर्डचा तपास करत आहेत. त्यांना संशय आहे की या हत्येमागे आर्थिक कारण असू शकतं. राजाच्या कुटुंबाचा वाहतूक व्यवसाय हा लाखोंचा आहे आणि सोनमला यातील काही हिस्सा हवा असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. पण सोनमने या आरोपांचा इन्कार केला आहे. तिचं म्हणणं आहे की ती स्वतःच्या जीवाला धोका असल्याने पळून गेली होती. भाग 8, कुटुंबियांचा आक्रोश आणि CBI तपासाची मागणी. राजाच्या अंत्यसंस्कारादरम्यान त्याच्या कुटुंबियांनी पोस्टर लावले होते, ज्यावर लिहिलं होतं, मी मेलो नाही, मला मारलं गेलं. ही हृदयद्रावक हाक आहे न्यायाची. राजाचे भाऊ विपिन आणि सोनमचे भाऊ गोविंद यांनी CBI तपासाची मागणी केली आहे. त्यांचा दावा आहे की स्थानिक पोलिसांनी सुरुवातीचे 8 दिवस गंभीरपणे तपास केला नाही. जर पोलिसांनी वेळेत कारवाई केली असती तर कदाचित सोनम सापडली असती, असं विपिन म्हणाले. याशिवाय त्यांनी सोनमच्या अटकेवरही संशय व्यक्त केला आहे. सोनम एकटीने हे सर्व करू शकत नाही, यामागे मोठा कट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. राजाच्या कुटुंबाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून CBI तपासाची मागणी केली आहे. त्यांनी या पत्रात स्थानिक पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत आणि त्यांचा दावा आहे की पोलिसांनी काही पुरावे लपवले असावेत. मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी सांगितलं, ही एक दुर्दैवी घटना आहे. मेघालय नेहमीच पर्यटकांसाठी सुरक्षित ठिकाण राहिलं आहे. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत की या प्रकरणात न्याय मिळेल. भाग 9, निष्कर्ष आणि अनुत्तरित प्रश्न.
इंदूर दाम्पत्याचं हे प्रकरण एक थरारक कादंबरीसारखं आहे, रहस्य, धोका आणि अनुत्तरित प्रश्नांनी भरलेलं. sonam raghuvanshi यांच्या अटकेने या प्रकरणाला एक नवीन वळण मिळालं आहे, पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. राजाची हत्या का झाली? सोनमने खरंच हा कट रचला का? यामागे आर्थिक कारण आहे की वैयक्तिक वैमनस्य? आणि सर्वात महत्त्वाचं, मेघालयच्या निसर्गरम्य परिसरात असा भयानक गुन्हा कसा घडला? या प्रकरणात नवीन माहिती मिळताच आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू.